स्वातंत्र्यानंतर प्रथमच अनवरनाला आदिवासी वस्तीत एक्स विकास कामांचा शुभारंभ आमदार फारुख शाह साहेब. ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती सुधार योजनेअंतर्गत पहिल्यांदा मनपा हद्दीत विकास कामे आमदार फारुख शाह साहेब यांच्या प्रयत्नांना यश. धुळे ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती सुधार योजनेअंतर्गत आदिवासी वस्ती येथील रस्ते गटार करणे या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. स्वातंत्र्य काळापासून सुमारे 70 वर्षापासून धुळे शहरातील आजूबाजूच्या आदिवासीमध्ये विकासाचे काम झालेले नव्हते. आमदार फारुख शाह साहेब यांनी धुळे शहराच्या विकासाकामध्ये सर्व समाजातील व सर्व वंचित घटकांसाठी आदिवासी दलित वस्ती व ज्या भागात मूलभूत सुविधा नव्हत्या त्या भागात पर्यंत विकासाची गंगा घेऊन गेलेले आहेत.
क्रमांक 19 येथे पिंपरी अनवरनाला काठी एक आदिवासी वस्ती आहे आणि त्या वस्तीतले जे रहिवासी मोहन भाऊ, किशोर भाऊ आणि आमचे सहकारी युसुफभाई पुढारी, त्याचप्रमाणे बोगीलाल हाजी, मुशा सुलतानभाई आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती की हा भाग अत्यंत दुर्लक्षित भाग आहे आणि ह्या लोकांना कुठल्याही सोयी सुविधा नाही, तर आपण इथे गटारी आणि कॉन्क्रीट रस्त्यांची व्यवस्था करून द्यावी. तर त्या अनुषंगाने मी आपल्या धुळे महानगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदा ठक्कर बाप्पा ह्या योजनेतून 2 कोटी रुपये मंजूर करून आणलेले होते आणि त्याचा आज काम इथे अनवरनाला काठी जी आदिवासी समाजाची जी वस्ती आहे तिथे एक मोठा हायमास्क लावून आणि कॉन्क्रीट रस्ते आणि कॉन्क्रीट गटारीचा कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, तसेच मलेखा मॅडम, आमचे नगरसेवक आमिर पठाण, अनिसभाई शाह, फैसल पैलवान आणि प्यारेलालभाई पिंजारी, इकबालभाई शाह, अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहे.
सर, काल एक माजी आमदारांनी पत्र काढून आरोप केलेला आहे, या संदर्भात आपण काय सांगाल?
तो जो अनिल गोटे आहे तो एवढा हरामखोर आहे, त्यांनी अनेक लोकांना बेघर केले, अनेक गोरगरिबांची घरे उद्ध्वस्त केलेली आहे. मी आपल्याला माझ्याकडे सबूत आहे, हा हरामखोर अनिल गोटे आमदार असताना त्यांनी माझ्या शेजारील जे लोक, जे गरीब लोक बसलेले होते त्यांना उद्ध्वस्त त्यांनी केलेला होता आणि त्यांना कुठलाही मोबदला किंवा पर्यायी जागा ना देता त्यांनी त्यांना हाकलून लावला होता. नंतरच्या काळात मी उपमहापौर झालो. उपमहापौर झाल्यानंतर मी त्या गोरगरिबांना बोलावून आणि तिथे तुम्ही इथे वर्ष 2 वर्ष जोपर्यंत तुमच्या दुसरी ठिकाणी बंदोबस्त होत नाही तोपर्यंत तुम्ही तिथे राहा. नंतर त्यांची प्रॉब्लेम झाला म्हणजे सॉल्व. त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की आम्हाला काहीतरी तुम्ही थोडीफार मदत करा, आम्ही दुसऱ्या ठिकाणी घर बांधतो आहे. आणि त्या गोरगरिबांना ह्या अनिल गोटेनी उद्ध्वस्त केला होता आणि त्यांना कुठली नोटीस न देता ह्या अनिल गोटेनी त्यांचे घर उद्ध्वस्त केले होते.